नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आणि सांगत आहे का खरंच धावपळ आहे आणि निवांतपणा मिळतच नाही आहे. तर त्याच्यामुळे म्हणजे काय व्हिडिओ टाकू किंवा मग काय आणखी करू, तर जे आहे ते पण ते कामाचं आहे, पण मला डिटेल नाही सांगता येत. पण महत्त्वाचं म्हटलं तर हे सगळं करता करता मानसिकता तर पूर्ण हे होऊन जाते, पण तब्येतीवर असर होते, कारण का खाणं व्यवस्थित नाही राहत, बाहेरचं खाण्यात येते आणि झोप नाही, त्याच्यामुळे पोटाचं तंत्र पूर्ण बिघडते. तर माझ्या डायजेशनमुळे आहे ना मला खूप काही नुकसान सहन करावं लागलं, कारण मग डायजेशन, मग पाईल्स, मग तो जीव घेणा त्रास, मग सर्जऱ्या खूप. आणि ज्यांच्या डायजेशनचा प्रॉब्लेम राहिला ना बहीण भावांनो, त्यांनी तर खाण्यापिण्याचं खूपच सांभाळून आणि कुठलंही म्हणजे टाळणं पण नको राहायला हवं. ज्यांचे डायजेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी, ज्यांना ज्या खाल्ल्यानं त्रास होते ना ते मुळीच नाही खायला हवं. पण हे असा जो जीवनातला प्रवास राहते तर नाही विलाजानं टोटली स्वतःच्या तब्येतीकडेच दुर्लक्ष होते कामाच्या याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे आहे ना खूप त्रास होते. तरीही म्हणजे तो त्रास जागच्या जाग्यावर राहून परत आहे तसे कामं करणं म्हणलं ना तर खूप अंगभर होते. मग काय होते का चिडचिड होते किंवा मग नर्वसनेस येतो काम करताना, असं वाटते का काय करावं, कारण का साधा एक हे परवडला आजार, पण मग मेन म्हटलं तर डायजेशन खूप चांगलं राहायला हवं प्रत्येक व्यक्तीचं. आणि डायजेशन जर चांगलं राहील तर तुम्हाला पाईल्ससारखा त्रास होत नाही, आणि तुमचं डायजेशन जर चांगलं नाही राहील तर मग खूप, आणि हे जे मग त्रास आहे ना मित्रांनो, खूप जीव घेणं. किती तुम्ही दवाखाने करा, किती केअर करा, पण आहे ना उलट तुम्हाला कमजोरी येत जाते. पण तुम्ही जोवर आहे ना त्याला 100% त्याच्यावर त्याची तुम्ही केअर नाही कराल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा आराम होणार नाही. पण कसं जसं तो म्हणजे कुठल्याही औषधे नाही विलाजाने पटकन आराम नाही होत, तसाच एक ना दोन दिवसाच्या केअरने सुद्धा त्याला कुठल्याही गोष्टीचं हे नाही पडत.
कायमस्वरूपी प्रत्येक खाण्यापिण्याकडे. आणि एवढं जर केअर करायचं म्हटलं ना तर मग आहे ना पोटही भरणं मुश्किल होते मित्रांनो, खरंच. कारण का माझी कंडिशन आज तशीच आहे, तर मला पोट भरणं मुश्किल होईल. मग त्रास आहे तो त्रास ठेवण करू म्हणजे सहन करून कामं करणं आणि 10-10 तासाचा प्रवास, बैठक हे माझ्यासाठी खूपच अकडते. आणि त्या प्रवासामध्ये मग एकतर जसं आपण घरी जेवण करतो, म्हणजे घरचं जर मी जेवण राहिलं तर म्हणजे खूप वेळही लागला तरी थोडं मी सगळ्या गोष्टी हे करायचा प्रयत्न करते. जसं वरण भात भाजी पोळी, म्हणजे हे अशा प्रकारचं मी जेवण करतेच. आणि पण मग हे एवढं कुठे आपल्याला बाहेर मिळायला गेलं, नाही मिळत. जर बाहेर मिळालं ना जेवण म्हणजे एखादी थाळी वगैरे, तर परत आणखी म्हणजे मी म्हटलं ना जो डायजेशनचा प्रॉब्लेम राहतो त्याचं सगळं पूर्ण फोकस त्याच्यावर देणं खूप गरजेचं राहते. मित्रांनो मी लावते. काय आहे का किती त्रास जरी झाला तर कामं खूप करणं खूप गरजेचं आहे. आणि त्रास नाही व्हायला पाहते म्हटलं, स्वतःला जपते, तर जगायचं कसं, कशा प्रकारचे कामं मार्गी लावायचे. हा आणि एवढा मोठा जो पसारा वाढलेला आहे निष्काळजीपणानं, अतिचांगुलपणानं, तो कसा निपटवायचा. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आहे ना तब्येतीकडे टोटल दुर्लक्ष होते. पण आता पूर्ण 12 वाजले राहते आणि कुठेच मूड नाही लागत, पण तरी तेवढ्या परिस्थितीमध्ये जे करायचं ते मार्ग काढावंच लागते. पण तेच म्हणतात की उपाशीपोटी समजा पपई खाल्ली तर बरं राहते. तर आता मी आपल्यासमोर हे करत आहे, पपई हे करत आहे जे. पण किती तुम्ही केअर करा, हे जर अशा प्रकारचं समजा तब्येतीकडे दुर्लक्ष झालं, यातून बाहेर नाही काढणार आहे. हे आपल्याला माहीत राहते की आपल्या पोटाची काळजी आपल्यालाच घ्यायची राहते. म्हणजे सगळं खाणं पिणं, झोप, आराम स्ट्रेस नको. बऱ्याच अशा गोष्टी आहे की जे बॉडीवर आहे ना खूप इफेक्ट पडून जातात. आणि त्रास होत असताना दुर्लक्ष करणं हे पण चुकीचं आहे. पण काय, जी जबाबदारी राहते ती पार पाडणं खूप गरजेचं असते. त्याच्यामुळे आहे ना खरंच सगळ्या आपल्या दुनियादारीमध्ये आपण स्वतःला विसरून जातो. पण मला आपल्याला सांगायचं आहे की सगळ्या जबाबदाऱ्या, दुनियादारी सगळं आपण पार पाडता पाडता आहे ना स्वतःला आपल्याला जपणं खूप गरजेचं आहे. तर माझी हे म्हणणं आहे का पहिले आपण स्वतःला जपून कामं केले तर ते जास्त फायद्याचं राहते. हे सगळं माहीत असतानासुद्धा ते आपल्याच्यानं होत नाही. तर सगळेजण आहे ना मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि जबाबदाऱ्या, कर्तव्य पार पाडताना पहिले या पपई खायला.